मागील काही दिवसामध्ये माढा मतदारसंघात भाजपचे खासदार रणजितसिंह निंबाळकर यांना विरोधकांचे चॅलेंज नव्हते, तर हे चॅलेंज भाजपच्याच अंतर्गत नेत्यांचे होते. ते म्हणजे धैर्यशील मोहिते पाटील हे बंडखोरी करून विरोधात निवडणूक लढवणार असल्याचे जवळपास निश्चित झाले होते. त्यात आणखी एक भर पडली होती आणि ती म्हणजे माळशिरस तालुक्याचे अजितदादा गटाचे नेते उत्तमराव जानकर हे सोलापूर लोकसभेसाठी इच्छुक होते. त्यासाठी त्यांनी तयारी देखील सुरू केली होती. मात्र ऐनवेळी आमदार राम सातपुते यांचे नाव फायनल झाले. आता राम सातपुते म्हटलं की उत्तम जानकर यांचे कट्टर विरोधक, ज्यांनी विधानसभेत त्यांना पराभूत केले होते. त्यामुळे उत्तम जानकर हे बंडखोरीच्या पावित्र्यात होते. त्यासाठी त्यांची बोलणी मोहिते पाटील गटासोबत सुरू झाली होती. यामध्ये माळशिरस विधानसभेसाठी मोहिते पाटलांनी जानकरांना मदत करायची आणि जानकरांनी लोकसभेसाठी मोहिते पाटलांना मदत करायची अशी डील ठरल्याची चर्चा सुरू होती. मात्र आज खासदार निंबाळकर यांनी फडणवीसांच्या तालमीत जाऊन आणखी एक डाव टाकला आणि जानकर पुन्हा भाजपच्या तंबूत परतले. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उत्तम जानकर यांच्यात काही वेळ चर्चा होऊन ही डील फायनल झाली. त्यामुळे जानकर पुन्हा भाजपमध्ये जाण्याने मोहिते पाटील यांना एक धक्काच मानला जातोय.